नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण पाहूया संघवंदनेचा मराठी भाषेमध्ये अनुवाद. सुरू करूया. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, म्हणजे भगवंतांचा शिष्यसंघ सन्मार्गावर आरूढ आहे. Ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, म्हणजे भगवंतांचा शिष्यसंघ सरळ मार्गावर आरूढ आहे. Ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, म्हणजे भगवंतांचा शिष्यसंघ ज्ञानाच्या मार्गावर आरूढ आहे. Sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, म्हणजे भगवंतांचा शिष्यसंघ अशा नररत्नांनी बनलेला आहे की ज्यांनी वरील चारी जोड्या व आठ संतपदांची प्राप्ती करून घेतलेली आहे. Āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. म्हणजे हा संघ म्हणजे निमंत्रण देण्यास पात्र, स्वागत करण्यास योग्य, दान देण्यास योग्य, तसेच जगात सर्वश्रेष्ठ पुण्यक्षेत्रमय आहे. असा हा संघ नमस्कार करण्यास योग्य आहे. Saṅghaṃ yāva jīvitapariyantang saraṇaṃ gacchāmi. म्हणजे मी जन्मभर अशा संघाचे अनुसरण करीत आहे. जे भिक्खू संघ होऊन गेले ते, जे भिक्खू संघ हल्ली आहेत ते आणि जे भिक्खू संघ होणार आहेत ते, यांना माझा नमस्कार आहे. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. म्हणजे मला दुसरा कशाचाही आधार नाही. बुद्धाचा शिष्यसंघच माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे. या सत्यवचनाने माझे जयमंगल होवो.
Uttamaṅgena vandehaṃ saṅghañca tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. म्हणजे तिन्ही प्रकारांनी श्रेष्ठ असलेल्या या संघाला मी नतमस्तक होतो. संघासंबंधी जर माझ्याकडून काही दोष घडले असतील तर तो संघ मला त्याबद्दल क्षमा करो. Yaṅkiñci ratanaṃ loko vijjati vividhāpathu, ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu me. म्हणजे या लोकी जी निरनिराळी अनेक रत्ने आहेत, यापैकी एकाच्यानेही संघाची बरोबरी होणार नाही. त्याच्यामुळे माझे कल्याण होवो. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahaniyo, guṇehi nekhi samedhipattho anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. म्हणजे संघ विशुद्ध, श्रेष्ठ दान देण्यास असे योग्य, शांत इंद्रियांचा, सर्व प्रकारांच्या मलांपासून अलिप्त, अनेक गुणांनी युक्त तसाच निष्पाप आहे, अशा या संघाला मी प्रणाम करतो. साधू, साधू, साधू.